नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यात निरोगी राहण्यासाठी खा हे पदार्थ. हिवाळा हा कमी तापमान, जोरदार वारा आणि शरीराची उष्णता कमी होण्याचा हंगाम असतो. तरुणाई हा बदल स्वीकारत आहे, परंतु 60 वर्षानंतर शरीराचे चयापचय कमी होण्यास सुरुवात होते, रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, सांधेदुखी वाढते आणि सर्दी फ्लूसारखे संक्रमण लवकर वाढते. अशा परिस्थितीत वृद्धांनी हिवाळ्यात अन्न खाणे केवळ पोट भरण्यासाठीच नव्हे, तर शरीराला उबदार ठेवण्यासाठी, आजारांशी लढण्यासाठी आणि ऊर्जा वाढवण्यासाठी देखील निवडले पाहिजे. आज आम्ही तुम्हाला अशा 6 गोष्टी सांगणार आहोत ज्या हिवाळ्यात वृद्धांसाठी औषधाच्या तुलनेत कमी नाही. हे शरीराला आतून गरम करते, रक्ताभिसरण वाढवते, सांध्यांमध्ये लवचिकता आणते आणि हृदयाचे संरक्षण देखील करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. पहिल्या क्रमांकाचे मेथी हे हिवाळ्याचे खरे औषध आहे. आयुर्वेदात मेथीला हिवाळ्याचे वरदान म्हटले गेले आहे. यात फायबर, लोह, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. वृद्धांमध्ये अनेकदा 2 समस्या दिसून येतात, ओटीपोटात दुखणे आणि पेटके. दोन्ही उपचार करण्यायोग्य आहेत. हळद महत्त्वाची का आहे? सांधेदुखी आणि सूज कमी होते, रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवते, यामुळे शरीराची उष्णता वाढते, बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो, पोट स्वच्छ ठेवते. त्याचा हृदयाला कसा फायदा होतो? सकाळी 1 चमचा भिजवलेले मेथीचे दाणे, पुदिन्याची पाने कमी तेलात पडतात, कांदा आणि लसूण, पुदिन्याची पाने कमी प्रमाणात पडतात. जर हिवाळ्यात दररोज थोडेसे मेथी खाल्ले तर सर्दीचा शरीरावर परिणाम होत नाही. दुसरा क्रमांक असलेला गूळ हे हिवाळ्यात रक्त वाढवणारे यंत्र आहे. गूळ हा लोह, खनिजे आणि अँटीऑक्सिडंटचा नैसर्गिक स्रोत आहे. अशक्तपणा, थंडीत हात आणि पाय सुन्न होणे, भूक न लागणे या वृद्धांमधील सामान्य समस्या आहेत. या सर्वांवर मध हा उपाय आहे. गूळ महत्त्वाचा का आहे? हे शरीराला त्वरित उष्णता प्रदान करते, त्यामुळे रक्तप्रवाह वाढतो, पचनक्रिया सुधारते, सर्दी खोकला दूर होतो, घशाला आराम मिळतो, बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. कसे खायचे? जेवणानंतर एक लहान तुकडा आले आणि गूळ चहा, तीळ, गूळ लाडू, शेंगदाणे, गूळ चिक्की. साखरेच्या कमी प्रमाणात आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने वृद्धांची काळजी घ्या.
तिसरा क्रमांक, हाडे आणि हृदयाचे रक्षक. मित्रांनो, हिवाळ्यात तीळ खाणे खूप फायदेशीर असते, विशेषतः वृद्धांसाठी. तिळाच्या बिया कॅल्शियम, लोह, जस्त आणि निरोगी चरबीने समृद्ध असतात. त्याची गरज का आहे? कमकुवत हाडे आणि सांध्यांसाठी सर्वोत्तम, शरीराला नैसर्गिक उष्णता देते. स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. हे हृदयाचे ठोके संतुलित करते. हे त्वचेसाठी देखील फायदेशीर आहे. कसे खायचे? लसणीच्या पाकळ्या चिरून सॅलडमध्ये घाला. आले पाण्यात मिसळा. हिवाळ्यात दररोज 1 ते 2 चमचे तीळ ही वृद्धांसाठी जीवनदायी गोष्ट असते. ज्येष्ठांचे आरोग्य राखणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा. आणि हो, असे आणखी फायदेशीर व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलची सदस्यता घ्या. क्रमांक 4, देसी तूप. वृद्धत्व विरोधी आणि ऊर्जावर्धक. तुपाची अनावश्यक बदनामी करण्यात आली. वृद्धांसाठी हे सर्वात महत्त्वाचे जेवण आहे. तूप शरीराला उबदार ठेवते, विशेषतः हिवाळ्यात. सांध्यांमध्ये लवचिकता आणते आणि आतडे बळकट करते. तेल महत्त्वाचे का आहे? अ, ड, ई, के जीवनसत्वे समृद्ध असल्याने मेंदू आणि स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. बद्धकोष्ठतेपासून त्वरित आराम मिळतो. सांध्यातील वेदना कमी होते. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. कसे खायचे? ब्रेडवर 1 चमचा तूप, खिचडी किंवा ओटमीलमध्ये डाळीत 1 चमचा तूप. हिवाळ्यात तूप लाडू घाला. लक्ष द्या, हृदयरोग असलेल्या प्रौढांनी मर्यादित प्रमाणात वापरले पाहिजे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये कळवा. पाचवा क्रमांक, आले. हे हिवाळ्यातील नैसर्गिक प्रतिजैविक आहे. आले हे गरम मसालेदार अन्न आहे. हिवाळ्यात बहुतेक वृद्ध लोकांना खोकला, सर्दी, घसा खवखवणे, श्वास घेण्यास त्रास होणे, छाती श्लेष्मा यांचा त्रास होतो. आले हा या सर्वांवर उपाय आहे. आल्याचे फायदे. हे सर्दी आणि खोकला टाळते, कफ साफ करतो, त्यामुळे रक्ताभिसरण वाढते, वेदना कमी करते आणि जळजळ पचन सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते.
कसे खायचे? गुळाच्या चहाच्या सूपमध्ये आले, सकाळी कोमट पाण्यात आल्याचा रस, भाज्यांमध्ये आल्याचा तडका हा जितका तिखट असतो तितकाच हिवाळ्यात वृद्धांना बळ देतो. सहावा क्रमांक, कोरडी फळे. हिवाळ्यात ऊर्जेचे शक्तिस्थान. मित्रांनो, बदाम, अक्रोड, काजू, पिस्ता हे हिवाळ्यात वृद्धांसाठी ऊर्जेचे सर्वोत्तम स्रोत आहेत. त्यात निरोगी चरबी, प्रथिने, जीवनसत्व ई, ओमेगा-3 असतात. कोरडी फळे महत्त्वाची का आहेत? त्यामुळे शरीर बळकट होते. हिवाळ्यात तुमचे शरीर उबदार ठेवा. स्मरणशक्ती सुधारते. हृदयाच्या आरोग्याचे रक्षण करते. अशक्तपणा दूर होतो. हे हाडांना पोषण देते. कसे खायचे? सकाळी 4 बदाम, 2 अक्रोड, 1 चमचा सुके फळांची पूड, 2 ते 3 खजूर, 3 ते 4 मनुका दुधात भिजवून ठेवा. हिवाळ्यात वृद्धांसाठी वाळलेली फळे ही एक अशी गोष्ट आहे जी कमी प्रमाणात देखील खूप शक्ती देते. हिवाळ्यात ज्येष्ठांनी काय खाऊ नये हे जाणून घेणेही महत्त्वाचे आहे. थंड पाणी, थंड वस्तू, दही रात्री अजिबात नाही. टरबूज किंवा खूप थंड फळे, भाज्या, तळलेल्या आणि जड वस्तू, अधिक गोड, शिळे अन्न, अधिक चहा, कॉफी. मित्रांनो, आता हिवाळ्यात ज्येष्ठांसाठीचे 6 महत्त्वाचे नियम जाणून घेऊया. या गोष्टी खाण्याबरोबरच जर वृद्धांनीही ही खबरदारी घेतली तर हिवाळ्यात कोणत्याही आजाराला स्पर्श होणार नाही. सकाळी उन्हात अंघोळ करण्याची खात्री करा. हाडांच्या आरोग्यासाठी व्हिटॅमिन डी आवश्यक आहे. दररोज 15 ते 20 मिनिटे चालवा. रक्ताभिसरण व्यवस्थित होईल. त्यात पाणी घालू नका. हिवाळ्यात तुम्हाला तहान कमी लागते, पण निर्जलीकरणाचा धोका वाढतो. डोके, कान, पाय उबदार ठेवा. त्यांना सर्वात जास्त थंडी जाणवते. रात्री हलके आणि उबदार अन्न खा. पचनक्रिया चांगली होईल. वेळेवर झोपा. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि पेजला फॉलो करा. शेवटचा संदेश, ज्येष्ठांसाठी हिवाळा हा एक आव्हानात्मक काळ असतो, परंतु योग्य अन्नासह हा हंगाम शरीराला मजबूत, चपळ आणि ऊर्जावान देखील बनवू शकतो. मेथी, गूळ, तीळ, तूप, आले आणि सुकामेवा या 6 गोष्टी वृद्धांसाठी अमृतापेक्षा कमी नाहीत.
जर त्यांचा दैनंदिन आहारात समावेश केला तर हाडांची कमजोरी, सर्दी, सुस्ती, सांधेदुखी आणि रक्ताची कमतरता यासारख्या समस्या जवळजवळ दूर होतात. जर व्हिडिओने तुम्हाला थोडीशी मदत केली असेल तर तुमच्या पालकांपर्यंत किंवा आजी आजोबांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते नक्कीच पसंत करा आणि शेअर करा. अशाच प्रकारच्या माहितीसाठी वाहिनीची सदस्यता घ्या आणि घंटा चिन्ह दाबा. टिप्पण्यांमध्ये लिहा आणि हिवाळ्यात तुम्ही दररोज यापैकी कोणत्या गोष्टी खाता ते सांगा. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. मी तुम्हाला उद्या एका नवीन व्हिडिओसह भेटेन. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. आभारी आहे.